एक ट्रॉली तुम्ही पीक कोणतं घेता त्यावर डिपेंड आहे ना. प्रक्रिया केलेलं जे शेणखत आहे, आता वेगवेगळ्या पद्धतीने आपण शेणखत फेकून देतो की नाही, पण या अमृत पॅटर्नमध्ये वेगळ्या प्रकारचे संशोधन केलेलं आहे आणि प्रत्येक पिकामध्ये हायेस्ट उत्पादन घेतलेलं आहे, कोणतंही पीक असो.
हां हां. हां.
पारंपरिक पद्धतीपेक्षा संपूर्ण वेगळं नियोजन म्हणजे अमृत पॅटर्न आहे.
हां.
तर याच्यामध्ये जसं तुम्ही आता तुम्हाला याविषयी माहिती नाही, तर सुरुवातीला 10-12 दिवस त्याला कंटिन्यू एका जागी ढेग सावली खालून, गड्ड्यामध्ये नाही ठेवायचं, गड्ड्यामध्ये हीट जास्त होते, गरम होते.
बरं.
सावली खाली ढीग मारायचा, नंतर त्यावर पाणी मारायचं 10-12 दिवस. पूर्ण थंड झाल्यानंतर प्रक्रिया करायची जैविक खताची.
बरं.
त्यामध्ये PHB 4 kilo, azotobacter 4 kilo, rhizobium 4 kilo आणि ट्रायकोडर्मा 4 किलो, हे 4 जैविक खतं. यामध्ये तुम्ही 10-15 किलो गुळ पण टाकू शकता प्रति 200 लिटर पाण्यामध्ये.
बरं.
आणि हे संपूर्ण 800 लिटर पाणी एका जागी करायचं किंवा 200-200 लिटर पाण्यामध्ये हे 4-4 किलो सोडायचं, एकत्र करून संपूर्ण एकदाच पाणी त्याच्यावर टाकून द्यायचं आणि परत एक दिवस आड करून मग पाणी मारत राहायचं त्याच्यावर.
हां. किती पाणी किती लागतं दररोज त्याला?
पाणी खालून निघायला सुरुवात झाली तेव्हा बंद करून टाकायचं. वरून आळं करा किंवा मग पाईप टाकून द्या छिद्राचे. जसं
पूर्ण शेणखत भिजेपर्यंत पाणी द्यायचं त्याला?
हां हां, पूर्ण वर एक आळं करा चांगलं.
हां.
आणि खालून जर पन्नी टाकली, जसं तुमच्या आता कोणती पिकं आहेत का तुमच्यावाली?
आता मी करणार, अजून मे मध्ये करणार आहे.
कुठून बोलता आपण?
दक्षिण सोलापूर.
ठीक आहे. तर आता सध्या तुमच्याकडे कोणतं फळबाग असेल, मिरची असेल किंवा मग पपई आहे, केळी आहे, तर या अशा ठिकाणी काय करा, हे प्रक्रिया केलेलं जे शेणखताचं पाणी असते की नाही, हे एका एकरसाठी आपल्याला 200 लिटर सोडायचं 8 दिवसाला, म्हणजे एका महिन्यामधून 2 किंवा 3 वेळ तुम्ही सोडू शकता हे.
पपई आहे. हां. बरं बरं बरं. तर ते पावसाळ्यात पण चालतं केलेलं?
हां, पावसाळ्यात तर नाही होत ना प्रक्रिया, पावसाळ्यामध्ये सतत ओल राहते ना त्याच्यात.
बरं बरं. आम्हाला माहीत नाही कसं करायचं.
तुम्हाला हां, तुम्हाला मी डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे तशी यूट्यूबला, व्हॉट्सअपला मला हे करून द्या, मी लिंक टाकतो तुम्हाला.
नाही, कोणतरी एक माणूस तुमच्याकडनं कंपनीचा माणूस येऊन सांगितलेलं बरं.
नाही, आपली कंपनी नाही ना, आपलं आपण शेतकरी आहे, आपण फक्त शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो ना.
बरं बरं.
हां, आपलं कोणतं प्रोडक्ट, हां आपलं प्रोडक्ट नाही आहे कोणतं.
पाठवा पाठवा. बरं बरं.
हां हां, ठीक ठीक आहे.
चालतं चालतं, पाठवा बघू.